आपण पाहताय Special Report. राज्यात गुन्हेगारी वाढतीये. राग अनावर झाला म्हणून कुठं वादातून मारहाण होतीये तर कुठं प्रकरण हत्येपर्यंत पोहोचतंय. बदलापुरात सुद्धा अशीच एक घटना घडली आहे. डोक्यात राग घालून एका व्यक्तीनं चक्क चिमुरडीचं अपहरण केलंय. नेमकं काय हे प्रकरण आहे आणि अपहरणकर्त्यानं त्या चिमुरडीचं अपहरण का केलं, पाहूया या रिपोर्टमध्ये.
ही दृश्य पाहून एखाद्याला वाटेल ही व्यक्ती या चिमुरडीची कुणी नातेवाईकच आहे, पण सत्य काही वेगळंच आहे. दृश्यांमध्ये दिसणारा हा आहे रणजित धुर्वे, ज्यानं 4 वर्षाच्या चिमुरडीचं अपहरण केलं. ही घटना आहे बदलापूरची. 23 जून रोजी आरोपी रणजित धुर्वे आधार कार्ड घेण्यासाठी मित्राच्या घरी गेला. यावेळी भूक लागल्यानं त्यानं मित्राच्या बायकोकडे जेवण मागितलं, पण आरोपी रणजित अनोळखी असल्यानं तिनं जेवण देण्यास नकार दिला. याचा राग मनात ठेवून आरोपी दुसऱ्या दिवशी पुन्हा या मित्राच्या घरी आला आणि घराच्या बाहेर खेळणाऱ्या चिमुरडीचं त्यानं अपहरण केलं. आपली चिमुरडी हरवल्याचं लक्षात येताच कुटुंबानं पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी मग परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता आरोपी रणजित धुर्वे चिमुरडीला घेऊन गेल्याचं निष्पन्न झालं. आरोपीनं संध्याकाळी कल्याण रेल्वे स्थानकावरून गोरखपूर एक्सप्रेस पकडली आणि तो मध्य प्रदेशला पोहोचला. उल्हासनगर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट 4नं तपासाची चक्र फिरवत 24 तासांच्या आत आरोपीच्या मुसक्या आवळल्या. मध्य प्रदेशच्या छिंदवाडातून आरोपीला अटक करण्यात आली.
हा जो आरोपी आहे तो बदलापूर पश्चिम रामटेकडी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन साईटवर मजुरी करत होता आणि त्याच्या शेजारीच अपहरित मुलीचं कुटुंब, बालिकेचं कुटुंब राहण्यास होतं. आदल्या रात्री दिनांक 23 रोजी त्यांचा काही कारणावरून वाद झाला होता. प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे. त्या वादावरून किंवा अजून त्या आरोपीचं दुसरं काय उद्देश आहे का, इंटेन्शन आहे का, या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे.
क्षुल्लक कारणामुळे रणजित कामगारापासून गुन्हेगार झाला. राग आणि खुनशी वृत्ती चांगल्या माणसालाही कशी वाईट प्रवृत्तीला भाग पडते याचंच हे उदाहरण म्हणायला हवं. सुरेश काटे, ABP Majha, Badlapur.